शंभर टक्के गॅरंटी देते, आजची आठवी टीप बघणारा माणूस दमदार पर्सनॅलिटीचा बनेलच. नमस्कार. इतकं तर दहा मिनटं तुमचा अमूल्य वेळ या व्हिडिओसाठी इथे द्या, त्यामुळे प्रचंड फायदा होईल अहो तुमचा. तर महत्त्वाचा विषय असा की आजचे शब्द ना तुम्हाला लय टोचू शकतात, पण तरीही ऐका, कारण कडू औषध लय गुणकारी असतं बघा. तुमचं घरात काहीही कुणी ऐकून घेत नाही, समोरची व्यक्ती तुम्हाला कचरा समजते, लोक काम काढून घेतात आणि चल फूट आता असं म्हणतात. तुम्ही बोलताना दुर्लक्ष करतात, अहो मोबाईलमध्ये सुद्धा बघतात. तुमची किंमत वाढवा आणि पर्सनॅलिटी दमदार बनवायची गरज आहे आता. कसं बनवाल मी सांगते ना, या व्हिडिओमधल्या संपूर्ण टिप्स ऐका. आठ नंबरची टिप चुकवू नका आणि मला प्रॉमिस करा की व्हिडिओ पूर्ण बघून झाला ना की मला कमेंट नक्की कराल. कराल ना? नंबर एक, घोंगडं भिजत घालून ठेवणं. जी गोष्ट पटत नाही ती सरळ सांगून टाका ना. मला हे आवडलं नाही, मला हे करायला जमणार नाही, जे काय असेल ते. कुणी ऑर्डर दिली की आधी दोन तास उभं राहून मस्त पोळ्या करायच्या, दिवसभर धावून धावून काम करायचं आणि नंतर भ्या भ्या करून रडायचं, कुढत राहायचं, मनात राग धरून दुःखी आत्मा बनून राहायचं. त्याने काय होतं की समोरचा व्यक्ती त्याला पाहिजे तसं पाहिजे तेव्हा तुम्हाला त्याच्या मनाप्रमाणे वागवून घेतो, कारण त्याला हे माहिती झालेलं असतं की तुम्ही दिलेला त्रास सहन करू शकता आणि तसंच सहन करत राहाल. म्हणून वेळीच न पटत असलेल्या गोष्टी, ज्या गोष्टींनी तुम्हाला त्रास होतो आहे ते पटकन सुस्पष्ट सुवाच्य अक्षरात सांगून टाकायचं बरं का. एकदाच सांगून टाकायचं ना मोकळं व्हायचं. नंबर दोन, घेतला फोन की दाबली बटन. मॅसेज दिसला की सारखं लगेच रिप्लाय देऊ नका. कोणतीही प्रतिक्रिया देण्याआधी विचार करा. गडबडीत दिलेल्या उत्तरामुळे आपलं नुकसान नक्कीच होऊ शकतं. आधी परिस्थिती बघा, मगच उत्तर द्या. त्वरित रिप्लाय केल्याने भावनेच्या भरात चुकीच्या गोष्टी, नको असलेली बातमी बोलली जाऊ शकते. हां, तुम्हाला सिक्रेट सांगतेय. प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यावं असं नाही ना. बहुतेक वेळा शांत गप्प राहणं चांगलं असतं, सेहतसाठी पण. शब्दांचा योग्य विचार करून संवाद करा. चुकलेली प्रतिक्रिया तुमच्या व्यक्तिमत्वावर वाईट परिणाम करू शकते. सोशल मीडियावर त्वरित प्रतिसाद देण्याआधी विचार करायला शिका. तसंच कोणाला वाईट कमेंट देण्याआधीही विचार करा बरं का.
शांतपणे निर्णय घेतल्याने आत्मविश्वास वाढतो. विचारपूर्वक उत्तर दिल्यास तुमचं महत्त्व दहा पट वाढतं. खरं सांगतेय. एकदा बोललेलं परत घेता येत नाही हो. हो म्हटलं की मग नाही म्हणता येत नाही. त्यामुळे आधी विचार करा, तुमच्या उत्तराने दुसऱ्याचा फायदा किंवा तोटा होईल याचाही विचार करा. नंबर तीन, नाही म्हणायला शिकावंच. प्रत्येक गोष्टीला हो. लगेच येतो मी, आत्ताच करतो मी, हो हो घेऊन जा माझी गाडी, तुला पाहिजे तेव्हा, असं सारखं हो हो म्हणणं बंद करा. अनावश्यक जबाबदाऱ्या घेऊन स्वतःला त्रास करून घेऊ नका. स्पष्ट आणि आत्मविश्वासाने नाही म्हणण्याची सवय लावावीच. लोकांना खुश करण्यासाठी, मी खूप चांगला आहे असं दाखवण्यासाठी स्वतःवर ताण, ओझं आणू नका. तुमच्याकडे वेळ नसेल किंवा इच्छा नसेल तर स्पष्ट नकार द्यायला शिकाच. आजच्या समयी हे फार गरजेचं आहे हं. नाही म्हणणं म्हणजे उद्धटपणा, आगाऊपणा नव्हे, तर स्वतःच्या मर्यादा समजून घेणं आहे. लोकांच्या अपेक्षांमुळे स्वतःच्या ध्येयांकडे दुर्लक्ष करायचं नाही, अजिबात नाही. यामुळे तुमच्या वेळेचं आणि ऊर्जेचा नीट वापर होईल. लोक तुमच्या निर्णयांचा आदर करतीलच म्हणजे काय केलंच पाहिजे. नकार देण्याने तुम्ही अधिक प्रामाणिक आणि स्पष्ट वक्ते ठरता. हो आणि नाही यामधला योग्य बॅलन्स साधायला शिकावं. नंबर चार, कमी बोला. जास्त बोलणाऱ्या लोकांना फार हलक्यात घेतलं जातं. तर मोजकं आणि योग्य बोलणाऱ्यांचे शब्द लक्षात ठेवायला, समजायला सोपे वाटतात आणि मौल्यवान असतात. प्रत्येक गोष्टीत आपलं मत देण्याची सवय आत्ताच सोडा. थोडक्यात आणि स्पष्ट बोललं तर तुमची प्रतिष्ठा वाढते. तसंच काही वेळा शांत राहणं हे अधिक गुणकारी असतं. संवाद साधताना विचारपूर्वक शब्द वापरा. उगाचच गप्पांची सवय कमी करा. नेहमी दुसऱ्यांचंच ऐकून मगच पॉइंट बोला. तुमचं ज्ञान, माहिती दाखवण्याच्या नादात अति बोलणं बंद करा. लोक तुमच्या बोलण्याची वाट पाहतील असंच वागा, कारण याने तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये दमदारपणा दिसून येतो. अकारण बडबड करून आपली किंमत शून्य करू नका. लोकांच्या मनात आदर निर्माण होईल अशा प्रकारे बोलण्याची सवय शिका. यशस्वी लोक वेगळं काय करतात हो, तर त्यांच्या सवयी वेगळ्या असतात. योग्य सवयी आत्मसात केल्या तर तुमचा समाजातील सन्मान नक्कीच वाढतो. तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल करू शकता. नंबर पाच, विचारपूर्वक निर्णय घेणं.
कितीही बिकट परिस्थिती आली ना तरी कोणताही निर्णय गडबडीत घेऊ नका, कधीच नका घेऊ. निर्णय घेण्याआधी सर्व बाजूंनी त्या परिस्थितीत विचार करा. चुकीच्या निर्णयामुळे भविष्यात नुकसान होऊ शकतं. वेळ लागला तरी चालेल गड्या, पण योग्य निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. अर्धवट माहितीवर आधारित निर्णय घेणं थांबवा. अनुभवी लोकांचा सल्ला नक्की घ्या, पण शेवटी निर्णय स्वतःचाच घ्या. एखादा निर्णय फायदेशीर आहे का, त्याचे दीर्घकाल परिणाम काय असतील याचा विचार जरा आधी करा. चुकीचा निर्णय सुधारायला जास्त वेळ लागू शकतो, त्यापेक्षा आधीच थांबून मग ठरवा. मोठ्या निर्णयांपूर्वी विविध पर्याय चेक करा. भावना आणि वास्तव काय आहे याचा बॅलन्स ठेवा. चुकीच्या व्यक्तींच्या दबावाखाली कधीही येऊ नका आणि निर्णय घेऊ नका. नंबर सहा, जिथं तिथं जास्त ज्ञान उगाळू नका. प्रत्येक ठिकाणी सल्ले देणं बंद, आजपासूनच बंद. जेव्हा कोणी विचारलं ना, दादा हे कसं करू, मला मदत करशील का, असं म्हटल्यावरच आपल्या ज्ञानाची घागर काढावी. लोकांना नेहमी शिकवण्याच्या मागे लागूच नका. प्रत्येक व्यक्तीला तुमचं ज्ञान ऐकायचंच असतं असं नाही ना. समोरच्या व्यक्तीला गरज असेल तरच सल्ला द्यावा. अनावश्यक नको त्या ठिकाणी आणि नको त्या लोकांना माहिती देणं तुम्हाला दुर्लक्षित करू शकतं. म्हणजे तुम्ही स्वतःच तसा चान्स देताय समोरच्याला, लक्षात असू द्या. शांत राहून लोकांच्या विचारांना महत्त्व द्या. काही वेळा ऐकणं हे बोलण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं. जास्त अज्ञानही दाखवू नका आणि अतिहुशारपणसुद्धा दाखवू नका. दोन्हीही टाळा, बॅलन्स पाळा. काही गोष्टी मनात ठेवण्याची सवय लावा. नंबर सात, स्वच्छ आणि नीट शोभणारे कपडे घाला. पहिल्या भेटीतच कोणावरही तुमच्या व्यक्तिमत्वाचा फार प्रभाव पडतो. स्वच्छ आणि व्यवस्थित शोभणारे कपडे हे फक्त सौंदर्यासाठी नसतात, आत्मविश्वासासाठीही आवश्यक असतात. तुमच्या राहणीमानावरून लोक तुमच्या शिस्तीचा आणि व्यक्तिमत्वाचा अंदाज घेतात. कपडे ब्रँडेड नसले तरी चालल, पण स्वच्छ आणि नीटनेटके असणं महत्त्वाचं असतं. स्वच्छ राहिल्यानं मन आणि शरीर दोन्ही ताजंतवानं राहतं आणि आपला आत्मविश्वास वाढतो. कोणत्याही ठिकाणी जाताना त्या ठिकाणाला शोभेल, आपल्याला शोभेल असे अनुरूप कपडे घाला. व्यवस्थित राहण्याने लोक तुमच्याकडे आकर्षित होत असतात. कपड्यांच्या निवडीने तुमच्या विचारसरणीचा खूप अंदाज येतो. आता नंबर आठ, सगळ्यात शेवटलं आणि महत्त्वाचं, जरा ऐकायला शिकावं. समोरच्या व्यक्तीचं बोलणं पूर्ण आधी ऐकून घ्या. चांगला श्रोता असणं हे एक भलं मोठं कौशल्य आहे. बोलण्यापेक्षा ऐकण्यावर भर दिला तर तुम्हाला अधिक माहिती मिळते ना.
ऐकल्याने दुसऱ्यांच्या विचारसरणीची समज येते. समोरच्याच्या बोलण्याला मध्येच तोडू नका, त्यामुळे समोरच्याला राग येऊ शकतो. चांगले ऐकल्याने तुम्ही योग्य उत्तरही देऊ शकता. लोक नेहमी बोलणाऱ्यांना नाही तर ऐकणाऱ्यांना अधिक महत्त्व देतात हे लक्षात ठेवा. लोक तुमच्या बोलण्यापेक्षा वर्तन आणि समजून घेण्यावर अधिक लक्ष देत असतात. ऐकण्याने तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मकता येते. शांतपणे ऐकण्याने तुम्ही अधिक समंजस आणि आत्मविश्वासू बनता. या टिपा जर तुम्ही आजपासून फॉलो केल्या तर मग तुमचं संपूर्ण आयुष्य झिंगालाला. आता ज्यांना चांगली दणकट पर्सनॅलिटी बनवायची आहे ना, त्यांना हा व्हिडिओ पटापटा शेअर करून टाका, लाईक करून टाका आणि अशा जगात टिप्स ऐकण्यासाठी आपल्या लाडाच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, मनापासून धन्यवाद.